रोज सकाळ संध्याकाळी आपल्या फार्म हाऊसवर येतोय मोर. आता हा मोर कशासाठी येतोय? आपण टाकली तिथं मका, ती मका खायला येतोय. तर नमस्ते लंडन अमेरिका, मी SUYOG JOSHI. कशा आहात सगळे? मजेत ना? सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा सूर्यदेवाचं दर्शन घ्यायचं मस्तपैकी. सूर्यदेवाचं दर्शन झालं की नित्यकर्म करायचं. नित्यकर्म झालंच पाहिजे, तुम्हाला माहिती आहे आपल्याला जमत नाही. नित्यकर्म केले की आपला रथ काढला आणि आपलं बळी मंदिरात आलो, महादेवाचं दर्शन घेतलं, घरी आलो आणि पेचं पाणी सुटलं. मातोश्री बोलल्या मदत करावी लागते, पाणी भरू लाग. मग काय, उचलला पीप आणि ठेवून दिला जागेवर. पूर्ण हंड्याने पाणी वतत बसलो. काम खट असतंय हो विषय हाडमध्ये. नंतर काय कर म्हणा दुपारी. मग मातोश्रींना बोललो काय करायचं मातोश्री. मातोश्री बोलल्या दुकानावर जा आणि बाबाला जेवायला सोड. मग काय थेट आलो बळी मंदिरापाशी आणि बाबांना जेवायला सोडलं. आता मी बसलो दुकानावर. मी म्हणलं आता काय गिऱ्हाईक होते का आपल्याला. मग काय 20 रुपये कमवून दाखवले विषय हाडमध्ये. बच्चे मन के सच्चे, ये बच्चे लोग मुझे बहुत पसंद है. हे आमची प्रणव आणि कौशब आहे विषय हाडमध्ये. दुपारी 4-4:30ला रानात आलतो मकावर औषध मारायला. मग काय घेतलं औषध, ओतलं बादलीत, सगळं मिक्स केलं, पंप भरून घेतला आणि मीच खांद्यावर घेणार होतो. आता मला बागायतदार आपण स्वतः आहे, त्याच्यामुळे आपणच खांद्यावर घ्यायचं आणि औषध मारायचं. त्याच्यामुळे तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. काय मी शाळेमध्ये पब्लिक, I love you.